चला तर आज Shauryaला बटाट्याची पराठे खायचे होते. तर मी काय केले, इथे बटाट्याचे पराठे केले. तर इकडे मी चूल पेटवली होती, चुलीवरच मस्त छानपैकी असे पराठे केले. नंतर गंज ठेवला, गंजामध्ये पाणी ठेवलं. पाणी ठेवल्यानंतर मी इकडे बटाटे उकडायला टाकून दिले. बटाटे उकळल्यानंतर मस्त बटाटे आपले थंड व्हायला ठेवून दिले. बटाट्याची साल वगैरे काढून घेतली. नंतर काय केलं मी, याच्यामध्ये अशी कणिक घेतली. कणिकमध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि कणिक अशी मळून घेतली. मळल्यानंतर कणिक अशी बाजूला ठेवून दिली. नंतर पाच सहा हिरव्या मिरच्या, लसूण काढून घेतला. काढल्यानंतर इकडे मी बटाटे थंड झाल्यानंतर बटाटे मॅश केले. नंतर लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला, मेथी टाकली थोडीशी. मेथी टाकल्यानंतर इकडे कांदा टाकला थोडासा. कांदा टाकल्यानंतर काय केलं मी, कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यानंतर थोडेसे मी कनी पालक टाकली याच्यामध्ये आणि चवीनु सॉरी आणि जिरं टाकलं. जिरं टाकल्यानंतर थोडंसं तिखट टाकायचं. तिखट टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर काय करायचं, मिश्रण मस्त एकजीव करायचं. छानपैकी असं मिश्रण एकजीव करायचं. नंतर काय केलं मी, मस्त अशी कणिक जी होती आपली मळून झालेली मस्त छानपैकी अशी मुरलेली होती. नंतर असा गोळा करायचा. त्या गोळ्यामध्ये आपली कणिक कणिक नाही सॉरी आपल्या मिश्रण हे भरून घ्यायचं. मस्त छान हलक्या हाताने आपले पराठे लाटून घ्यायचे. तावा ठेवला होता मी चुलीवर. चुलीवर तावा ठेवल्यानंतर मी एका वांग्याने तेल लावून घेतले ताव्याला. नंतर मी असा पराठा लाटून घेतला. लाटल्यानंतर पराठा आपला छानपैकी असा ताव्यावर ठेवून दिला. कसे वाटले तुम्हाला हे पराठे नक्की कमेंटमध्ये सांगा. Shauryaला तर खूप आवडले आणि लाईक अँड सबस्क्राईब करा. Bye bye.